ShreeSwamiraj Mauli.
1856 साली ज्याला स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटामध्ये आले ते अगदी थेट 1878 पर्यंत, म्हणजे देह ठेवेस तोपर्यंत, म्हणजे समाधी अवस्थेत जाण्यापर्यंत महाराजांनी अक्कलकोट आणि अक्कलकोटच्या परिसरामध्ये अनंत भ्रमंती केली. पण अक्कलकोटमध्ये अगदी सुरुवातीचा काळ जो वगळला तर जास्तीत जास्ती त्यांनी काळ जो आहे तो वटवृक्ष देवस्थानाच्या त्या झाडाच्या खाली त्यांनी व्यतीत केला. ही वास्तू त्यांना खूप आवडायची. इथे त्यांनी अनंत लीला केल्या. आजचं हे वटवृक्ष देवस्थान स्वामी महाराज ज्याला अक्कलकोटात आले त्यावेळेला नेमकं काय होता, महाराजांना तिथे बसायला का आवडायचं, या विषयावरती आज आपण प्रकाश टाकणार आहोत. त्यावेळेला नेमकं काय होतं आणि कसं होतं त्याचा आज आपण स्मरण करणार आहोत.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्री स्वामीराजा माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती मी मिलिंद पिळगांवकर अगदी नेहमीप्रमाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. भक्तगण, स्वामी समर्थ महाराजांच्या या आपल्या चॅनलवरती आज मी ती स्तोवर जे काय आपण प्रेम केलेलं आहे, ज्या प्रेमाने तुम्ही आपले सगळे व्हिडिओज किंवा हे सगळे एपिसोड ऐकतायत ते खरोखर कौतुकास्पद आहे. पण त्याचबरोबर अगदी सुरुवातीलाच मी एक सर्वांना विनंती करतोय की भक्तगणो, तुम्ही हा आपला चॅनल सबस्क्राईब सुद्धा करा, इतरांना सुद्धा तो शेअर करा, त्यांना सांगा जर तुम्हाला आवडलं असेल तर तो सबस्क्राईब करायला. जसजसं तुमचं सबस्क्रिप्शन वाढतं तसतसं आम्हाला काम करायला, कॅमेरा समोर उभं राहायला किंवा कुठेही आपला तुमच्यासाठी कॅमेरा घेऊन जायला आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं. त्यामुळे चॅनलची वाढ ही व्हायलाच पाहिजे, आपला परिवार हा वाढायलाच पाहिजे. त्या भक्तगण सर्वांना एक प्रेमाची विनंती करतो आणि त्याच पद्धतीने आग्रहसुद्धा करतो, तुम्हाला जर आपला हा चॅनल आवडत असेल, श्री स्वामीराज माऊली या चॅनलवरचं सगळं काम जर तुम्हाला आवडत असेल तर कृपया तो तुम्ही सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करून थांबू नका, तर तो इतर तुमचे स्वामी भक्त जे कोण तुमचे परिचित आहेत तुमच्या कुटुंबातल्या तुमच्या मित्रमंडळींपैकी त्यांना तो शेअर करा, तेवढी एक विनंती करतो. आणि तुम्ही ते कराल याची मला पूर्णतः खात्री आहे. भक्त म्हणजे आता आपण वळूया आपल्या मूळ विषयाकडे. वटवृक्ष देवस्थान आजचं जे अगदी भरभराटीला आलेलं देवस्थान आहे, अक्कलकोटमध्ये आपण गेल्यानंतर वटवृक्ष देवस्थानाला गेल्याशिवाय आपण राहत नाही, तिथलं आपण दर्शन घेतोच घेतो, कारण महाराजांचं जास्तीत जास्ती सानिध्य त्या जागेमध्ये होतं, महाराजांचा वावर होता. पण जेव्हा महाराज अक्कलकोटात आले त्यावेळेला ही वास्तू नेमकी काय होती, कोणाची होती, ती कशी होती आणि महाराजांना तिथे बसायला का आवडलं, आज आपला हा विषय आहे बरं का. भक्त म्हणजे 1857 साली स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात आले आणि नवरात्रीतले दिवस होते, ललिता पंचमीच्या दिवशी ते आले तिथे. महाराज अक्कलकोटला आले, त्याला नेमकं काय घडलं वगैरे याच्यावरती आपले वेगवेगळे व्हिडिओज आपण केलेले आहेत. मुद्दामून ते मी सगळे त्याचे खाली लिंक देतोय बरं का, कोणी बघितले नसतील तर ते सुद्धा बघा. पण महाराज अक्कलकोटला सुरुवातीला आले आणि जास्तीत जास्ती वेळ ते चोळप्पांच्या घरी तिथे राहत असत. अगदी सबंध दिवस जरी राहिलेत नाही तरी सूर्य मावळतीच्या वेळेला ते चोळप्पांकडे येत असत. चोळप्पांची नाना प्रकारे त्यांनी परीक्षा बघितली. चोळप्पांच्या घरातल्या महिला वर्गाला सुद्धा त्यांनी खूप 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 अगदी खरं सांगायचं म्हटलं तर सतवलं, त्यांची अंतपरीक्षा बघितली. पण चोळप्पांचा त्यांच्यावरती जे काय प्रेम होतं, जी काय श्रद्धा होती, चोळप्पांच्या मनामध्ये कधी असं आलंच नाही की हे का आपल्याला सतवत आहेत. भक्त मंडळी, चोळप्पांच्या घरी भक्तांची गर्दी रोजच होत असायची. ही सगळी व्यवस्था ते अगदी चोखपणे पार पाडायची बरं का. एक दिवशी हे सगळं बघून अक्कलकोटच्या राजेसाहेबांनी चोळप्पांना 5 रुपये वर्षासन मंजूर केलं. त्या काळातले 5 रुपये म्हणजे तुम्ही जी काय महाराजांची सगळी व्यवस्था करतायत, आले गेलेल्यांची उठबस करतायत, या सगळ्या गोष्टींकरिता काहीतरी खर्च होतच असेल. हा सगळा खर्च पूर्वी चोळप्पा अगदी ओढाताण करून करत असायचा. पण अक्कलकोटच्या राजेसाहेबांनी त्यांना 5 रुपये वर्षासन ज्याला मंजूर झालं आणि ते जेव्हा यायला सुरुवात झाली तिथपासून महाराजांनी तिथून काढता पाय घेतला. भक्त म्हणजे त्यानंतर स्वामी महाराज चोळप्पांच्याकडे फारसे राहत नसत, म्हणजे आधीसारखे तर अजिबात नसत. अगदी कुठेही गेले तरी संध्याकाळी मावळतीच्या वेळेला जसे आपण आपल्या घरी येतो तसे महाराज चोळप्पांकडे जायचे. चोळप्पांचं घर ते स्वतःचं घर असंच समजायचे ते. चोळप्पांच्या वरती त्यांचं खूप प्रेम होतं, अगदी कायम होतं बरं का, कायम. पण चोळप्पांनी ज्या वेळेला वर्षासन घ्यायला सुरुवात केली तिथपासून महाराजांनी चोळप्पांच्याकडे राहणं बंद केलं. मग महाराज कुठे राहत असत?
अगदी महारवाड्यापासून ते राजवाड्यापर्यंत महाराजांची भ्रमंती आणि महाराजांचा संचार होत असायचा. महाराज कुठे गेले नाहीत असं कधीच नाही. अक्कलकोटमधला इंच इंच भाग जो आहे तो महाराजांच्या चरणकमलाने पावन झालेला आहे. महाराज अत्यंत चंचल, कधीच एका ठिकाणी जास्त वेळ बसले नाहीत, नेहमी हिंडत राहायचे. त्यामुळे अक्कलकोट हे संपूर्ण अक्कलकोटच परिसर नाही तर अक्कलकोटाच्या आजूबाजूची गावं सुद्धा, ज्याच्यावरती आता आपण व्हिडिओज करणार आहोत, या सर्व ठिकाणी महाराजांचा संचार असायचा. पण भक्त म्हणजे काही एक ठिकाणी महाराज नेहमी बसलेले असायचे. हे स्थान मात्र महाराजांचं अत्यंत आवडीचं असायचं. तिथे महाराज असंख्य लोकांना भेटायचे. आणि एवढंच नाही तर त्याच ठिकाणी महाराज अखेरीस समाधी अवस्थेत गेले. आणि हे स्थान म्हणजे मला तुम्हाला नव्याने सांगण्याची गरजच नाही. तुम्ही सर्व स्वामी भक्तात अक्कलकोटबद्दल व्यवस्थितरित्या जाणतच असाल. हे जे स्थान आहे ते आजचं वटवृक्ष देवस्थान. भक्त म्हणजे हे वटवृक्ष देवस्थान नेमकं त्यावेळेला कसं होतं ज्याला महाराज अक्कलकोटात आले. अक्कलकोट या गावाकडे फारसं कोणाचं लक्ष नसायचं, ते अगदी मागासलेलंच गाव होतं. पण महाराजांचं तिथे जो काय सहवास घडला तिथपासून तिथे शेकडो टांगे रोजचे फिरू लागले, दुकानं थाटली गेली, लोकांची ये जा वाढली आणि या गावाला हळूहळू शोभा आली. आणि याचं सगळ्याचं कारण काय तर त्या महाराजांच्या दर्शनासाठी लांब लांबची लोक सुद्धा तिथे यायची. आजच्यासारखी सोय नसेल पण कोणाची गैरसोय मात्र झाली नाही. आलेल्या प्रत्येक भाविकाची राहण्याची, जेवणा खाण्याची कोणाच्या ना कोणाच्या घरामध्ये ती सोय होत असायची. कारण संपूर्ण अक्कलकोटच स्वामीमय झालं होतं, स्वामींचं झालं होतं. संपूर्ण अक्कलकोटमध्ये असंख्य लोकांचा महाराजांवरती प्रेम जडलं. अधिक जाती धर्माच्या पलीकडे लोकांनी महाराजांवरती प्रेम केलं आणि त्या सर्वांकडे महाराज जात असत बरं का. पण त्यांचं एक आवडतं स्थान जिथे महाराज नेहमी जात असत ते म्हणजे कळजाळकरांचं परीस. होय भक्तांनो, आजचं ते वटवृक्ष देवस्थान. हा जो परिसर जो आहे इथे सगळी ब्राह्मण वस्ती होती, अनेक ब्राह्मणांची घरं होती. आणि तसंच तिथे या कळजाळकरांचा सुद्धा एक मोठा वाडा होता आणि वाड्याच्या पाठच्या बाजूला त्यांचं परीस होतं. या ठिकाणी त्यांचा गोठा होता. गाई, म्हैशी, घोडे वगैरे ते सगळे ते तिथे बांधत. आता हे कळजाळकर मूळचे कोण तर तुळजापूर तालुक्यातील अळी गावाचे ते कुलकर्णी. अक्कलकोटपासून काही अंतरावरती कळजाळ म्हणून एक गाव आहे, त्या गावात त्यांची भरपूर जमीन जुमला होती आणि तिथेच ते राहत असत आणि म्हणून त्यांचं नाव कळजाळकर पडलं. खरे त्यांचं नाव कुलकर्णी.
मनोहर पंढरीनाथ कर्जाळकर, ज्यांना बाबासाहेब म्हटलं जायचं, हे अक्कलकोटच्या राजदरबारी दिवाण होते आणि म्हणूनच त्यांना अक्कलकोटच्या राजघराण्याकडून आश्रय मिळाला आणि तिथे त्यांनी ते त्यांचं स्वतःचं घर बांधलं. या कर्जाळकरांच्या परसातली ही सगळी जागा स्वामी महाराजांना खूप भावली आणि त्याची काही कारणं सुद्धा आहेत. बारकाईने जर बघितलं तर महाराजांचा सहवास अगदी पाण्याच्या बाजूलाच असायचा. मग तो विहीर असू, ओढा असू, नदी असू, कुठेही. आज सुद्धा तुम्ही बघा महाराजांचे जे मठ होत आहेत आजूबाजूला कुठे ना कुठे पाणी असतं. अगदी स्वामी सुतांना म्हणा किंवा त्या आगासकरांना म्हणा, महाराजांनी सांगितलेलंच होतं की दर्या किनारी माझा झेंडा रो. पण जिथे दर्या नसतो, समुद्रच नाहीये, तिथे सुद्धा महाराजांनी पाण्याच्या जवळच वास्तव्य केलेलं आहे. अगदी चोळप्पांच्या घरामध्ये विहीर नव्हती, ती महाराजांनी विहीर खणायला लावली. आणि दुसरं तिथलं कारण असं असावं की ह्या परसामध्ये, या कर्जाळकरांच्या परसामध्ये भरपूर झाडी होती. वटवृक्षाचं रान होतं म्हटलं तरी चालेल. एक भला मोठा वटवृक्ष आणि वटवृक्षाचं रान ते काय, तर त्याची प्रत्येक पारंबी आहे ती खाली जाते. काही पारंब्या होत्या त्या लोंबकळत होत्या. महाराजांना ही जागा खूप आवडली, कारण महाराज बाल उन्मनी अवस्थेत असायचे, त्यांच्याबरोबर लहान लहान मुलं सुद्धा खेळायची. आणि ही जी जागा होती ती धमाल मस्ती करण्यासारखीच जागा होती. या अगोदर सुद्धा काही एपिसोड्समध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की महाराज लहान लहान मुलांबरोबर खेळायचे. मग कधी विटे दांडू असेल, कधी गोट्या असतील, आणि अगदीच काही नसलं तर ह्या ठिकाणच्या पारंब्यांना लोंबकळत लोंबकळत हे बाळ गोपाळांबरोबर महाराज खेळायचे. अक्कलकोटात महाराज आले आणि सर्वांनाच याची कळलं की महाराज हे नेमके साक्षात परब्रह्म आहेत, परमात्मा आहेत, देवाधिदेव आहेत. आणि अक्कलकोटचे राजेसाहेब सुद्धा त्यांना शरण गेले. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या ठिकाणी महाराज जात त्या त्या ठिकाणी त्या दिवशी अगदी दिवाळी साजरी व्हायची. महाराज या कर्जाळकरांच्या परसात येत असत तेव्हा या कर्जाळकरांनी त्या वटवृक्षाच्या खाली एक छोटासा बांध महाराजांना बांधून दिला. महाराज या पारावरती बसून खूप लीला करत. परगावची, अक्कलकोटची सगळी भक्तमंडळी याच ठिकाणी महाराजांना भेटायला येत असत. इथे एक तुळशी वृंदावन सुद्धा होतं, जे कालांतराने जेव्हा या वास्तूमध्ये देवस्थान झालं तेव्हा ते तुळशी वृंदावन अडचणीचं एक कारण सांगून ते काढलं गेलं. स्वामी समर्थ महाराजांना ही वास्तू खूप आवडायची आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे तिथे सगळी जनावरं असायची.
गाई म्हणू नका, म्हशी म्हणू नका, बैल म्हणू नका आणि घोडेसुद्धा. महाराज त्यांच्याबरोबर बोलायचे, त्यांना खाऊ घालायचे, त्यांच्यावरती असंख्य प्रेम करायचे आणि त्याच्यामुळे ही वास्तू स्वामी महाराजांना खूप आवडायची. मनोहर पंढरीनाथ कर्जाळकर जे होते, बाबासाहेब कर्जाळकर, त्यांच्या मातोश्री माई, म्हणजे त्यांना माई म्हटलं जायचं, या माहेरच्या करजगीच्या, या करजगी गावात सुद्धा महाराज नेहमी येत असत. त्यामुळे माई महाराजांना ओळखत होत्या, त्यांना भजत होत्या, अगदी आधीपासून भजत होत्या. माईने महाराजांची भरपूर सेवा केली. ज्या ज्या वेळेला महाराज अक्कलकोटामध्ये या वटवृक्षाच्याकडे येत असत त्याला माई सगळी इथली व्यवस्था सांभाळत. ती आपल्या घरच्यांना सांगत असत, हे महाराज माझ्या माहेरी नेहमी यायचे बरं का, आणि हे देवाधिदेव आहेत. आणि त्यांच्या असंख्य लीला त्या करजगी गावातल्या ती अक्कलकोटामध्ये सांगायची. तिला ते सांगण्यास फार छान वाटायचं, खूप बरं वाटायचं. महाराज सुद्धा कधी कधी तिथे असत, फार कौतुकाने त्या माईंकडे बघत हसत. कधी कधी तिच्याकडे पाहून होय ग बाय, बरोबर बोलते तू, असं सुद्धा म्हणत. या माईंवरती सुद्धा महाराजांचं खूप प्रेम होतं. माई अगदी शेवटपर्यंत हट्ट्या खट्ट्या होत्या बरं का, त्या कधी थकल्या नाहीत. एक दिवशी तिथे असंख्य गर्दी होती, भरपूर भक्त मंडळी आली होती. नेहमीप्रमाणे माई महाराजांच्या सेवेत होत्या. त्यातल्या एका भक्ताकडे महाराजांनी बघितलं आणि सांगितलं, अरे बाबा, ही बाई काय आता राहत नाही बरं का, ही बाई आता जास्ती दिवस राहणार नाही. तिथल्या लोकांना अचंबा वाटला, ही एवढी हट्टीकट्टी बाई, अगदी व्यवस्थित तब्येतीने बाई, हिला काय होणार? पण काही दिवसांनी तसंच घडलं. त्या कर्जाळकर वाड्यातली एक जुनी भिंत कोसळली आणि त्याच्या खाली माई येऊन माईंचा अंत झाला. महाराजांच्या मुखातून जे काय येत, जे काय महाराज भाकीत करत ते पूर्णतः सत्य असायचं. खुद्द महाराजांना सुद्धा वाईट वाटलं असेल तिला निरोप देताना, पण ते त्यावेळेला घडायचं होतं आणि ते महाराजांनी भाकीत केलं. या कर्जाळकरांच्या वाड्यात सुद्धा महाराज नेहमी येत असत. कर्जाळकर वाड्याबद्दल आपण एखादा एपिसोड नक्कीच करू पुढे. पण या कर्जाळकर वाड्यातला एक छोटासा प्रसंग तुम्हाला मी सांगतो. ज्या वेळेला हैदराबादचे राजेराय अक्कलकोटात महाराजांना शोधत शोधत आले, त्यावेळेचा एक प्रसंग या कर्जाळकरच्या वाड्यातला सुद्धा आहे. कर्जाळकराच्या वाड्याच्या माडीवरती महाराज बसले होते आणि तिथे या शंकरराव राजेरायांनी महाराजांचं दर्शन घेतलेलं आहे. महाराज कुठेही गेले तरी अक्कलकोटात आल्यावरती या वटवृक्षाखाली येऊन बसत.
आज जिथे छोटीशी देवळी बांधलेली आहे, पादुका स्थापन केलेल्या आहेत, अगदी ते महाराजांचं बसण्याचं ठिकाण असायचं. त्या वटवृक्षाच्या खाली जिथे ती छोटीशी देवळी आहे ते महाराजांच्या बैठकीचं स्थान असायचं. तिथे महाराज असंख्य भक्तांना भेटायचे. पुढेच विहीर आहे, अजूनही आहे ती. त्या विहिरीचं पाणी सुद्धा फार घाणेरडं होतं, कोणी ते पित नसायचं. महाराजांनी त्या विहिरीचं पाणी व्यवस्थित केलं. आजची तर परिस्थिती अशी आहे की कुठेही जरी पाणी नसलं तरी त्या विहिरीला मात्र पाणी असतं. आता ती विहीर आपल्याला दिसत नाही, कारण आताच्या प्रशासनाने ती विहीर पूर्णतः वरून बंद केलेली आहे. पण पूर्वी तिथे एक विहीर होती, आज पण आहे, खाली आहे. आणि त्या विहिरीवरती सुद्धा महाराजांचे अनंत लीला आहेत. हा एक गोष्ट मात्र नमूद करतो, कर्जाळकरांचं हे जरी परिसराचा भाग जरी असला तरी इथे 4 ब्राह्मण घरांनी या वटवृक्ष देवस्थानाला आपल्या आपल्या जागा तिथे दान केलेल्या आहेत बरं का. त्यातला प्रामुख्याने जर नाव घ्यायचं असेल कर्जाळकर सोडून तर सरदेशमुख. आज सरदेशमुखांचा तिथे वाडा आहे, त्याच्यावरती सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे. या सरदेशमुखांनी सुद्धा त्यांचा काही वाड्याचा जो भाग होता तो वटवृक्षाला दिलेला आहे. त्यानंतर वाकनीसांनी दिलेला आहे आणि कोतवालांनी सुद्धा दिलेलं आहे. आज वाकनीसांचा आणि कोतवालांचा वाडाच तिथे दिसत नाही. स्वामी महाराजांच्या चरित्रामध्ये त्यांचा उल्लेख आहे नक्की, पण ते वाडे आज नाही आहेत. ते वाडे सगळे जमीनदोस्त झाले आणि ती जी जमीन जी आहे ती वटवृक्षाला गेलेली आहे. वटवृक्ष देवस्थानाला महाराजांना त्या लोकांनी दिलेली आहे. मग तर मंडळी, या परिसरामध्ये स्वामी महाराजांनी लहान मुलांबरोबर सुद्धा खूप मौज मस्ती केली आणि तसेच इतर भाग्यवंतांना सुद्धा दर्शन दिलं. आजच्यासारखा हा परिसर अगदी गजबजलेला नव्हता, अगदी मोकळा असायचा. इथे एवढी प्रचंड गर्दी जमायची का महाराजांचा नैवेद्य समोर शिजायचा. आज जिथे अन्नक्षेत्र मंडळ आहे तिथे महाराजांसाठी अन्नपूर्णा आज सुद्धा सज्ज आहे आणि तिथेच महाराजांचा नैवेद्य शिजायचा. पण भक्तमंडळी, त्यावेळेला हा परिसर इतका मोकळा होता की महाराज जिथे बसायचे त्या महाराजांच्या उजव्या बाजूला एक भली मोठी विहीर होती, आज सुद्धा ती आहे. त्याच्या पुढच्या बाजूला सगळी दुकानं झालेली आहेत. तर महाराजांच्या डाव्या बाजूला सगळी ब्राह्मणांची घरं होती. त्यात त्या पुराणिकांचं घर सुद्धा होतं, ज्याच्याबद्दल आपण एपिसोड केलेलाच आहे. या सबंध परिसरामध्ये ह्या जो मूळ जरी वटवृक्ष असला तरी त्या वटवृक्षाच्या पारंब्या सुद्धा जमिनीमध्ये रोवल्या गेल्या होत्या आणि परिसर अगदी पूर्णतः दाट झाडीत होता. महाराजांना इथे बसायला खूप आवडायचं. खूप छान प्रसन्न इथे वातावरण होतं. महाराजांची आवडती सगळी जनावरं सुद्धा आजूबाजूला होती. सर्व भक्तमंडळी इथे अगदी सहज रमायचे. या परिसरात महाराजांबरोबर त्यांचे सर्व सेवेकरी सुद्धा असायचे.
स्वामी समर्थ महाराज ज्याला समाधी अवस्थेत गेले त्या अगोदर काही दिवस महाराज बाहेर होते. मग अक्कलकोटात आले, त्याच्यानंतर काही लोकांच्या घरी महाराज होते. त्याची तब्येत जरा थोडीशी खालावलेली, अंगामध्ये ताप होता. मग त्यानंतर ते मुरलीधराच्या मंदिरामध्ये आले. पण मुरलीधराच्या मंदिरातून त्यांनी स्वतः सांगितलं की मला वटवृक्षाखाली घेऊन जा. आज जिथे देवळी छोटीशी आहे तिथे काही वेळ बसले. त्यांच्याबरोबर सदोदित राहणारे ज्योतिबा सेवेकरी यांनी तिथे महाराजांसाठी एक झोपडी बांधली होती, महाराजांसाठी एक खाटला ठेवली होती. तिथे महाराजांना बसवण्यात आलं आणि तिथेच स्वामी महाराजांनी चैत्र कृष्ण त्रयोदशी असं म्हणतात की चतुर्थी त्यावेळेला लागली होती दुपारची वेळ असल्यामुळे, शके 1800 म्हणजे इसवी सन 1878 साली स्वामी महाराज समाधी अवस्थेत गेले. आणि म्हणूनच भक्तगण तिथे एक शिवलिंग स्थापन करण्यात आलं. महाराजांची ही वास्तू, महाराजांच्या सहवासाने ही वास्तू अत्यंत दैवी झालेली आहे बरं का. त्यानंतर महाराजांना समाधी कुठे द्यायचा हा भला मोठा वाद झाला आणि अखेरीस चोळप्पांनी आदेश खणून ठेवलेल्या त्या ब्रह्मगृहामध्ये महाराजांना समाधी देण्यात आली. महाराजांचा देह, स्वामी महाराजांचा देह या वटवृक्षापासून बुधवार पेठेतील चोळप्पांच्या घराकडे जेव्हा नेला त्याला या वटवृक्ष परिसरामध्ये फारशी लोक येत नसत बरं का, कारण महाराजांचा देहच तिथे नेलेला आहे. त्यावेळेला महाराजांबरोबर अहोरात्र 24 तास राहिलेले ज्योतिबा पाध्ये, ज्यांच्यावरती आपण व्हिडिओ केलेला आहे, या ज्योतिबा पाध्येंनी मात्र ते स्थान सोडलं नाही. आजचं जे वटवृक्ष देवस्थान होण्याच्या पाठी 100% श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर ते ज्योतिबा पाध्येंना, कारण ज्योतिबा पाध्येंनी तिथेच थांबले. ते ज्योतिबा पाध्ये कुठेही गेले नाही, कारण ते जाणून होते का महाराजांचं समाधीस्थान म्हणजे महाराजांनी समाधी लावली कुठे तर ते हे स्थान आहे. वटवृक्षाच्या पाठची ती झोपडी आहे, त्या ठिकाणी तिथे ज्योतिबा कायम राहिले. त्या वटवृक्षाची सेवा, त्याच्या पाठी स्वामी महाराजांची जे काही जी वास्तू होती तिथली सेवा ही कधी त्यांनी आयुष्यात कधीच सोडली नाही. इथली सगळी साफसफाई, इथलं पावित्र्य राखण्याचं काम ज्योतिबा पाध्ये करत. आणि हे पाहून हैदराबादचे शंकरराव राजारायन यांनी या वटवृक्षाच्या खाली त्यांना पादुका स्थापन करून दिल्या, एक छोटीशी देवळी स्थापन करून दिली. त्यानंतर पाठीमागे आज ज्याला आपण गर्भगृह म्हणतो ती महाराजांसाठी एक छोटीशी झोपडी होती तेव्हा, त्या ठिकाणी शिवलिंग स्थापन करण्यात आलं. त्यावरती महाराजांचा मुखवटा ठेवला गेला. काही प्रमाणात अक्कलकोटच्या राजेसाहेबांनी सुद्धा त्याला हातभार लावलेला आहे. या सगळ्या गोष्टी वटवृक्ष देवस्थान या एपिसोडमध्ये मी सांगणार आहे.
पण नंतर नंतर हे स्थान बहरत गेलं, कारण ज्योतिबा सेवेकरांनी हे स्थान अगदी पवित्र ठेवलेलं. तिथे रोज ते पूजा अर्चा करत, आरती करत, काही प्रमाणात उत्सव सुद्धा साजरे करत. त्यामुळे ह्या स्थानाचं पावित्र्य कायम राखलं गेलं. स्वामी समर्थ महाराजांचा हा वटवृक्ष परिसर, त्याचं रूपांतर हळूहळू देवस्थानात झालं. मग ज्योतिबांच्या पश्चात त्यांनी पानवळकरांना सेवेला आणलं. या पानवळकरांवरती सुद्धा आपण एक एपिसोड केलेला आहे. भक्तमंडळी, त्याला हा सबंध परिसर अगदी मोकळा होता, अगदी शांत होता, अगदी प्रसन्न होता. आणि महाराजांच्या सहवासात तो काय असेल त्याची आपल्याला कल्पना सुद्धा करता येणार नाही. पण सांगायचं काय, तर महाराजांना हा परिसर आवडायचं मुळात कारणच आपल्याला एकंदरीत असं दिसतं की इथे असलेला वटवृक्ष, त्याच्या असलेल्या त्या पारंब्या, आजूबाजूला असलेले ते गोठे ज्याच्यामध्ये असंख्य जनावरं होती, बाजूला असलेली ती विहीर, तिथे असलेलं ते तुळशी वृंदावन आणि महाराजांची असंख्य सेवेकरी आणि त्याचबरोबर अक्कलकोटात येण्या अगोदरपासून त्यांच्या सेवेत राहिलेल्या माई. भक्तमंडळी, अक्कलकोटचं हे वटवृक्ष देवस्थान जे आज आपल्याला दिसतंय, काही वेळ रांगेत उभं राहिल्याशिवाय तिथलं आपल्याला दर्शन घडत नाहीये. हा परिसर त्या काळामध्ये अगदी मोकळा होता. अगदी अलीकडे सुद्धा एक 20-25 वर्षापूर्वी प्रत्येक आलेला भक्त तिथे पाहिजे तेवढा वेळ घालवत असायचा. खूप छान वाटायचं सर्वांना. आज सुद्धा या परिसराचं दर्शन घेतलं, त्या वटवृक्षाचं दर्शन घेतलं का महाराजांचा सहवास आपल्याला अनुभवता येतो. एका बाजूला असलेलं ते महाराजांचं शेजघर आणि दुसऱ्या बाजूला असलेलं तो ते संबंध सगळे दैवतांचं ते देऊळ, त्याच्या बाहेर असलेला तो औदुंबर, खरोखर ते वातावरण फार मंत्रमुग्ध करून टाकतं आपल्याला, खूप आपल्याला प्रसन्न करतं. पण हा वटवृक्ष देवस्थान एकेकाळी या कर्जाळकरांची आधी मोकळी जागा होती, जिथे त्यांचे गोठे होते, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आज स्वामी समर्थ महाराजांची अक्कलकोटमध्ये आपण जातो, असंख्य आपल्याला तिथे महाराजांची वास्तव्य स्थळं आपल्याला दिसतात. ही सर्व वास्तव्य स्थळं जी आहेत ही त्या काळामध्ये कोणा ना कोणाची अगदी खाजगी मालमत्ता असायची. आज तिथे महाराजांच्या कृपेने मोठी मोठी देवस्थानं झालेली आहेत आणि त्या सर्व त्या स्थळांपैकी वटवृक्ष देवस्थान हे असं आहे की त्या वटवृक्षाखाली महाराजांनी जास्तीत जास्ती वेळ घालवलेला आहे आणि तिथेच समाधी अवस्थेत गेलेले आहेत. त्यामुळे इतर सर्व ठिकाणासारखंच अक्कलकोटचं वटवृक्ष देवस्थान सुद्धा तेवढंच पवित्र आहे.
आता हे कर्जाळकरांची जी मोकळी जागा होती जिथे महाराज येऊन बसायचे, त्याचं हळूहळू वटवृक्ष देवस्थानामध्ये कसं काय रूपांतर झालं त्याबद्दल एक आपला वेगळा एक एपिसोड येणार आहे, जिथे त्यांनी जास्तीत जास्त काळ व्यतीत केला. तो परिसर, ती पावन वास्तू आहे. आजचा आपला विषय स्वामी महाराज अक्कलकोटात आले तेव्हा हे वटवृक्ष देवस्थान नेमकं काय होतं तो असल्यामुळे या वटवृक्ष देवस्थानाबद्दल मी जास्ती बोलणार नाही. त्याच्यासाठी एक वेगळा स्वतंत्र एपिसोड आपण नक्कीच करणार आहोत, लवकरात लवकर करणार आहोत. अक्कलकोटवरती काही अशी मुख्य स्थानं जी आहेत त्याच्यावरचे माझे व्हिडिओज करण्याचं अजून बाकी आहे, मला माहिती आहे, मला त्याची कल्पना आहे, पण लवकरात लवकर अक्कलकोटात जाऊन मी ते सगळं करणार आहे. त्या भक्त म्हणतो तुर्तास आपण एवढं बघूया की स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटात जेव्हा आले त्यावेळेला हा परिसर असा कसा होता त्याची फक्त कल्पना तुम्हाला द्यायची होती. महाराज तिथे का आले असावेत याबद्दल आपल्याला विचार करायचा होता. महाराज समाधी अवस्थेत गेलेली ही जागा, ही वास्तू खरोखर अत्यंत पावन आहे, खूप सिद्ध आहे. त्यामुळे या वटवृक्षाचं आपण स्मरण करूया, महाराजांच्या तिथल्या सहवासाचं आपण स्मरण करूया आणि हात जोडून म्हणूया, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी. तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊ लीन. स्वामी देई हेची दान नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.
भक्तगणो, एक नम्र विनंती, हा एपिसोड कसा वाटला कृपया कमेंटमध्ये नक्की कळवावे. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कृपया या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.